आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कै सौ अ बी उदगिरी बालक मंदिर, श्री बालक मंदिर विडी घरकुल, कै आयप्पा ह अब्बा प्राथमिक विद्यालय, श्री चौडेश्वरी प्रशाला सोलापूर यांच्या वतीने सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात सा साजरा करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुभाष चिलवेरी व तोगटवीर क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष नागनाथ कों कोंतम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आले आहे. त्यामध्ये देशभक्तीपर गीत, नृत्य सादर करण्यात आले आहे. यावेळी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी भाषणे झाली आहेत. या प्रसंगी शहरस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवणाऱ्या सृष्टी राजशेखर मेत्रे व मदेशा सायबू माळी या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार सत्कार करण्यात आला आहे. तसेच या प्रसंगी कॅनरा बँक शाखा मोर पूर्व मंगळवारपेठ सोलापूर यांच्या वतीने कॅनरा ज्योती शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती धनादेश प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले आहे. या प्रसंगी तोगटवीर क्षत्रिय युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बडगंची, महिला मंडळाचे अध्यक्ष सरस्वती सोमनाथ, चौडेश्वरी क्षत्रिय सहकारी रुग्णालयाचे chairman doctor N C Rangam, उद्योगपती सिद्धाराम अब्बा शेठ, कॅनरा बँकेचे शाखा प्रतिका अधिकारी मोहित, चौडेश्वरी क्षत्रिय सहकारी रुग्णालयाचे chairman doctor N C Rangam, उद्योगपती सिद्धाराम अब्बा शेठ, कॅनरा बँकेचे शाखा अधिकारी मोहित वशिष्ठ, चंद्रभान गिरीश पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास शिक्षण संस्थेचे सचिव श्रीधर चिंता, उपाध्यक्ष अमर उदगिरी, माजी अध्यक्ष विदय उद विजय उदगिरी, खजिनदार विलास चिंता, सहसचिव सतीश पेरमाळ, सदस्य व्यंकटेश रंगम, गिरीश आब्बा, स संतोष पुरुड, संतोष उदगिरी, विनायक मादम, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती विद्या शिंपी, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सविता यर्जल उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक प्रमुख दिलीप फडतरे यांनी तर आभार तर आभार प्रदर्शन डॉक्टर शहाजी ठोंबरे यांनी केले.
भाषा चाहे अनेक है, हिंद देश के निवासी सभी जन एक हैं। रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है.
म्हणजेच भारताचा स्वतंत्र दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर महापुरुषांनी देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट एकोण
Students and my parents. My name is Srinath Dattatray Sekar. My school name is Kayappan Maya Abba Prathmik Vidyalaya Solapur. I learning second class A. Today fifteen August two thousand twenty-four, we are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is the national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Udgiri, Balak Mandir, Solapur. I am studying in L K G class. Respected chief guest, principal, teachers, parents, to all my friends. Today is fifteen August, celebrating seventy-seven Independence Day. We are celebrating Happy Independence Day. धन्यवाद. मित्रा विशाल महाराज. माझे शाळेचे नाव कैस अचमबाई विसप्पा उदगिरी, बालक मंदिर, सोलापूर. मी आता मोठा शिकवत आहे. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस. उत्सव तीन रंगात वाडा आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांच्या. जय भारत देश. जय हिंद, जय भारत. You. My name is Purvi Suresh Kota. My school name Sri Balak Mandir. I am studying in U K G class. Today I celebrating seventy-seven Independence Day. Our national flag name is Tiranga. The national flag was designed by Pingali Venkaiah. Our national flag has three colors. Saffron color indicate the Sacrification of freedom fighter. Red color indicate peace. Green color indicate prosperity. Ashok Chakra with twenty-four focus indicate twenty-four focus, twenty-four hours continue development our country. Wish you all happy Independence Day. Thank you.
आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतम्। आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतम्। हर्षभराने सप्तस्वराने करीतो हे नमन। हर्षभराने सप्तस्वराने करीतो हे नमन। आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतम्। आगतं स्वागतं मान्यवर हो स्वागतम्।
आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडांगण साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडांगण साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन. हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. मान्यवर हो स्वागतम. मान्यवर हो स्वागतम.